हॅलो, नमस्कार. Revathi recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी इथे भुईमुगाच्या शेंगा शिजवून घेणार आहे. इथे वाळलेल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत, वल्ल्या नाही आहेत. इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत आणि पाणी घेतलेलं आहे. आपण पाण्यामध्ये स्वच्छ शेंगा धुवून घेऊयात. शेंगांना माती असते, ती माती आपण व्यवस्थित चोळून चोळून धुवून घेऊयात. आणि ह्या आमच्या घरच्या शेतातल्या शेंगा आहेत. वल्ल्या शेंगा ज्यावेळेस काढायचं चाललेलं त्यावेळेस आम्ही काही गावी नव्हतो, त्याच्यामुळे वल्ल्या शेंगा आम्हाला काही भेटल्याच नाही आहेत. पण आता जर खायच्याच आहेत शिजवून शेंगा आपल्याला, तर आपण मी वाळक्या शेंगाच शिजवणार आहे. शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या. कुकरमध्ये पाणी होत तापाय ठेवलेलं, पाणी तापलं की कुकरमध्ये आपण शेंगा टाकूयात, हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात, व्यवस्थित असं हलवून घेऊयात. आणि आपण कुकरचं झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या की अर्धा तास आपण कुकर छान असा थंड होऊ द्यायचा आणि अर्धा तासाने कुकर आपला खोलायचा. हे बघा, छान अशा आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. आणि आपण चाळणीमध्ये शेंगा आपल्या सगळ्या गाळून घेऊयात व्यवस्थित. आणि कोणाकोणाला भुईमुगाच्या शेंगा शिजवलेल्या आवडतात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. वल्ल्या शेंगा छान लागतात, पण आता वल्ल्या शेंगा नाही आहेत तर मग काहीतरी वेगळा पर्याय, त्याच्यामुळे मी वा वाळक्या शेंगा शिजवलेल्या आहेत. आणि वाळक्या शेंगाही शिजवून खूप छान अशा लागतात. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.